गोव्यात फिरायला येण्यापूर्वी पर्यटक वेबसाईटवरून इथल्या हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा रिसॉर्टची माहिती घेऊन बुकिंग करतात. याचाच गैरफायदा घेत जयपूरमध्ये हलवाईचं काम करणाऱ्या तेवीस वर्षांच्या अकरावी नापास तरुणानं पर्यटकांना तब्बल अडीच ते तीन लाखांचा चुना लावल्याचं उघडकीस आलंय. ललित खरे असं या तरुणाचं नाव असून त्याला मध्य प्रदेशच्या मुरैना शहरातून goa पोलिसांनी अटक केली आहे. मिठाईचा धंदा सोडून सायबर ठगांच्या संगतीत बिघडलेल्या याच तरुणाचा हा सविस्तर वृत्तांत. गेल्या काही महिन्यांपासून एका वेबसाईटवरून पर्यटक गोव्यातील रिसॉर्टचं बुकिंग करायचे. त्यासाठी आगाऊ नोंदणी शुल्क भरायचे. पण गोव्यात आल्यानंतर प्रत्यक्षात त्या ठिकाणी कुठंच ते रिसॉर्ट मिळायचं नाही. अधिक चौकशी केल्यानंतर तसलं रिसॉर्ट गोव्यात अस्तित्वातच नसल्याचं समजायचं. असे पर्यटक पुन्हा त्या वेबसाईटवरून संपर्क करण्याचा प्रयत्न करायचे, पण काहीही निष्पन्न व्हायचं नाही. अशा प्रकारे पणजी police स्थानकात अनेक पर्यटकांनी तक्रारी दाखल केल्या होत्या. याच तक्रारींची दखल घेऊन goa पोलिसांच्या सायबर विभागानं बारकाईने लक्ष ठेवून शेवटी या प्रकारामागील सूत्रधाराला शोधून काढलं. हा प्रकार मध्य प्रदेशच्या मुरैना शहरातून सुरू असल्याची कुणकुण पोलिसांना लागली. इतका गंभीर गुन्हा करणारा कोणीतरी उच्च शिक्षित असावा असा कयास पोलिसांनी बांधला होता. त्यानुसार मुरैना शहरात जाऊन तिथल्या पोलिसांच्या मदतीनं सायबर ठगाच्या मुसक्या आवळण्यात आल्या. ललित खरे असं या ठगाचं नाव असून तो मुरैना शहरातल्या महाराजपूरमधील हुसेन गल्लीतील भाड्याच्या घरातून हा धंदा चालवत होता. गोव्यात आणून पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर तो उच्च शिक्षित नसल्याचं समोर आलं. ललित हा अकरावी नापास आहे. तो मूळ जयपूर इथं मिठाई विकण्याचा व्यवसाय करत होता. तिथंच सायबर ठगांशी त्याची ओळख झाली आणि त्यांच्या संगतीनं तो बिघडला. या सायबर ठगांनी लोकांना ठगून झटपट लखपती होण्याचा मार्ग त्याला दाखवला. त्यानुसार तो आधी वेब पेज कसं डिझाईन करायचं याची कला शिकला. नंतर एक बनावट संकेतस्थळ तयार करून त्यावर गोव्यात अस्तित्वात नसलेल्या सात रिसॉर्टचं बुकिंग त्यानं सुरू केलं. याच संकेतस्थळावरून तो पर्यटकांना गंडवू लागला. गेल्या काही महिन्यांपासून अनेक पर्यटकांना अडीच ते तीन लाखांचा गंडा घातल्याचा संशय आहे. पोलिसांनी त्याचा मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केला असून अधिक तपास करत आहेत. यापूर्वी अठरा जानेवारीला अशाच प्रकारे गोव्यातील पर्यटकांना गंडवणाऱ्या चार ठगांना हैदराबादमधून अटक करण्यात आली होती. या घटना बघितल्यानंतर गोव्यात येणाऱ्या पर्यटकांनी ऑनलाईन बुकिंग करताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे हेच दिसून येतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.